कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
पुन्हा या ठिकाणी रात्रीच्या वेळी राजकीय बातमी घेऊन आलेलो आहे. आत्ताच या ठिकाणी वरणगावचे नितीन माडी अर्थात बबलू माडी, राष्ट्रवादीचे बबलू माडी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहे. मुंबईच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेले आहेत. भुसावळच्या प्लॅटफॉर्मवरती सतीश सपकाळे असतील, प्रशांत पाटील असतील यांनी या ठिकाणी रवाना करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
Is arriving shortly on platform number three, platform number three, platform number.
भाऊ मुंबई का, भाऊ मुंबई का, भाऊ मुंबई का. रात्रीच्या वेळेस साडेबारा सुमार सुद्धा ठिकाणी काही नगरसेवक मुंबईकडे जाणार आहे. एकंदरीत पाहिलं जे सूत्रांची माहिती होती की दहा नगरसेवकांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे. तर संपूर्ण चित्र पाहिलं असतं तर जरांगे पाटलांचं आंदोलन सुद्धा समोर ठेवले असता या ठिकाणी काही नगरसेवक नगरसेवकांचा प्रवेश हा मागे पुढे होऊ शकतो किंवा थांबू शकतो. परंतु जे जे अपडेट आमच्या I B N news महाराष्ट्राच्या हाती येते ते अपडेट तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आता तरी या ठिकाणी नितीन माडी या ठिकाणी मुंबईकडे रवाना झालेले आहे. रात्रीच्या बाराच्या सुमारास अजून काही नगरसेवक जाण्याची दाट शक्यता आहे. उद्या एकंदरीत पाहिलं असता एक वाजेच्या सुमारास त्यांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे. आता तरी या ठिकाणी नितीन माडी हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहे आणि त्यांना सोडवण्यासाठी सतीश सपकाळे आणि प्रशांत पाटील हे सध्या रवाना त्यांना करत आहे. कॅमेरामॅन संतोष शेडसह विशाल सुरू, महाराष्ट्र, भुसावळ.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.